राज्य आपत्ती दलाच्या सहाय्यक समादेशकाला लाच घेताना अटक. धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे सहाय्यक समादेशक चंद्रकांत बाबुराव पारसकर यांना 5,000 रुपयांची लाच घेताना अटक. तक्रारदार महिला नर्सिंग ऑफिसर, ज्यांना बिनपगारी रजा करण्याची धमकी देऊन लाच मागितली गेली होती. लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून पारसकर यांना रंगेहाथ पकडले. एसीबी पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. पारसकर यांनी 5 महिला अधिकाऱ्यांना गैरहजेरीसाठी 5,000 रुपये लाच मागितली होती. तक्रारीवरून एसीबीने कारवाई करून पारसकर यांना अटक केली. या घटनेमुळे लाचखोरांमध्ये खळबळ उडाली आहे.
राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले सहाय्यक समादेशक चंद्रकांत पारसकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने आज रोजी 5,000 रुपये लाचेची मागणी आणि स्वीकारण्याचा प्रयत्न करत असताना ताब्यात घेण्यात आलेला आहे. यामध्ये जे तक्रारदार आहेत हे राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे याच ठिकाणी नर्सिंग ऑफिसर या पदावर कार्यरत होते. दिनांक 14 आणि 15 एप्रिल रोजी त्या ठिकाणी कार्यरत असलेले काही कर्मचारी हे उशिराने कर्तव्यावर हजर झाले होते किंवा काही गैरहजर होते. अशा कर्मचाऱ्यांना गैरहजर न दाखवता त्यांना त्यांचे जे काही विनापगारी न करता त्यांना नियमित कर्तव्यावर दाखवून नियमित वेतन देण्याकरता जे आरोपी लोकसेवक चंद्रकांत पारसकर, सहाय्यक समादेशक आपत्ती प्रतिसाद दल धुळे यांनी प्रत्येक कर्मचाऱ्याकडून 1,000 रुपये प्रमाणे लाचेची मागणी केली होती. आणि हे जे काही 5 कर्मचारी जे गैरहजर होते त्यांची जी काही लाचेची रक्कम आहे ती त्यांनी हे जे तक्रारदार आहेत त्यांना गोळा करून आणून देण्यासाठी सांगितलं होतं. त्यांना सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांना गोळा करून द्यायची नव्हती, त्यासाठी त्यांनी अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली होती. या प्रकरणामध्ये दिनांक 19 म्हणजे शनिवारी दिनांक 19 एप्रिल रोजी पडताळणी झाली होती आणि पडताळणीनंतर आज रोजी ज्यावेळी आरोपी लोकसेवक हे घरी होते आणि त्यांनी त्या तक्रारदाराला त्या ठिकाणी लाचेची रक्कम घेऊन बोलवलं, त्यावेळी जे लाचेची रक्कम देतेवेळी त्यांना संशय आल्यामुळे त्यांनी लाचेची रक्कम खाली टाकली आणि अशाच वेळी पथकाने ती रक्कम हस्तगत करून जे आरोपी लोकसेवक आहेत त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमचे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याकरता पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे पुढची प्रक्रिया आम्ही करत आहोत.